नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. सहस्रकुंड रेल्वे स्टेशन, जो की रेल्वे जो रूट आहे, हा रेल्वे रूट आणि रस्ता जेणेकरून या रोडवर पटरीवर जे की माती शिरून जेणेकरून गिट्ट्या हे बाजूला सरकणे किंवा व्यवस्थित त्यांची मरम्मत करण्यासाठी या मशीनद्वारे. हाँ सर, ये किस लिए है सर ये?
रुकिए एक मिनट, आपको पीवे वाले।
नमस्ते. हाँ सर, ये किस लिए है सर ये?
रुकिए एक मिनट, आपको पीवे वाले।
नमस्ते. यांची माहिती विचारासाठी आम्ही प्रयत्न केला होता, परंतु माहिती देण्यास कोणी तयार नसल्यामुळं आपल्या आपल्या बाजू काढून घेण्यात आली. आणि कोणतंही काम करते वेळेस शासनाचं तर त्याविषयी माहिती हे जनतेला देणं हे महत्त्वाचं असते, कारण जो आर्थिक निधी म्हणा, जो खर्च होत आहे तो काम होत आहे की नाही त्या एरियामध्ये, यांची ही पाहणी जनसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही करतो. परंतु माहिती जर देत नसेल तर आम्ही कोणाला प्रेशर टाकू म्हणा, कोणत्याही सल्ल्यानुसार आम्ही घेत नाही. त्याच्यामुळं प्रशासकीय व्यवस्थाने ही जागरूकता ठेवणं गरजेचं आहे. आपण पाहत.